मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल दोन शेळ्या आणि एक लहान पाट आहे विक्रीसाठी. हे पहा, सुरुवातीला या बीटल ब्रीडरची क्वालिटी पहा. हा विक्रीसाठी नाही, या ब्रीडरकडून गाभण आहेत दोन्ही शेळ्या. क्वालिटी पाहू शकता याची, एकदम टॉपमध्ये. बेचाळीस प्लस हाईट आहे. कानाची लांबी अठरा प्लस इंच, रुंदी सात इंच आहे याची. आणि ही पहा दोन मधली ही एक शेळी, ही आहे फ्रेश अर्धातावर, उंची सदोतीस प्लस इंच, चौथ्या वेताला तीन महिने गाभण. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो आपण. कानाची लांबी, पंच face, body structure, length, height एकदम टॉपमध्ये. फ्रेश अर्धात, सदोतीस प्लस हाईट, चौथ्या वेताला तीन महिने गाभण. आणि यानंतर ही दुसरी शेळी पहा, ही पण फ्रेश अर्धातावर आहे, उंची पस्तीस प्लस इंच, ही दुसऱ्या वेताला चार महिने गाभण आहे. ही चार महिने गाभण दुसऱ्या वेताला. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. फुल पंच फेस, कानाची लांबी वगैरे एकदम टॉपमध्ये. पंधरा प्लस इंच कान आहेत मित्रांनो दोन्ही शेळ्या आणि पाटीचे, पंधरा प्लस इंच. आणि ही पहा पाट, ही पाट आहे चार महिन्याची, वजन पंचवीस प्लस किलो आहे हिचं. वय चार महिने, वजन पंचवीस प्लस किलो, कानाची लांबी पंधरा प्लस इंच. एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहेत मित्रांनो दोन्ही शेळ्या आणि पाट. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत. गाव चेकेवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. तर नक्की संपर्क करा कोणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.